नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. म्हाप्रळ महाड पंढरपूर आंबडवे राज्यमार्गाचं काम अद्याप अपूर्ण. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडचे त्रैवार्षिक अधिवेशन. उद्योजक मंगेश बुटाला यांना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. आणि जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून स्वच्छता मोहीम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा आणि महाड म्हाप्रळ पंढरपूर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबडवे या गावी जाणाऱ्या राज्यमार्गाचं काम गेली अनेक वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत आहे. अनेक ठेकेदार या कामावरती येऊन गेले, मात्र यापैकी कोणत्याही ठेकेदाराने काम पूर्ण न केल्याने ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात आले. सध्या देखील हे काम अद्यापही अपूर्ण अवस्थेत असून या मार्गाचं काम साठ ते सत्तर टक्के अपूर्ण आहे. कासव गतीने सुरू असलेल्या या कामावरती आणि मार्गावरती धुळीचं साम्राज्य पसरलंय. महामार्गावरून जाताना धूळ डोळ्यात जात असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते आणि प्रवास करावा लागतोय. तर या मार्गावरील वाड्या वस्त्यांवरती राहणाऱ्या नागरिकांना या धुळीमुळे श्वसनाचे आजार उद्भवण्याची शक्यता असल्याने येथील नागरिक या धुळीमुळे हैराण झाले आहेत. शिवाय आता काही दिवसांवरती पावसाळा येऊन ठेपल्याने या मार्गाचं काम पूर्ण झालं नाही तर या मार्गावरती चिखलमय परिस्थिती निर्माण होऊन दुचाकीस्वारांना प्रवास करताना कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे या मार्गाचं काम लवकरात लवकर मार्गी लावा अशी मागणी जोर धरते. Shriman Chandulal Sheth high school and junior college अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून बावीस एप्रिल या दिवशी जागतिक वसुंधरा दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरणाचे संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी चिंचघर प्रभुवाडी येथील श्री दत्त मंदिर देवस्थान परिसर स्वच्छ केला आणि नारंगी नदीच्या घाटावरील परिसर देखील स्वच्छ केला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभारी मुख्याध्यापक कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड, सायन्स विभाग प्रमुख पाटील, एन एस एस प्रमुख संपदा काळे, सहाय्यक प्राचार्य मांडे बाई तसेच अनुजा कदम आणि मंदिराचे पुजारी जागुष्टे उपस्थित होते.
माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम यांनी राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेला भेट दिली. संस्थेच्या प्रगतीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने अरुण उर्फ अण्णा कदम यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, संस्थेचे सीईओ वसंत पिंपळकर, वसुली अधिकारी स्वप्नील नरळकर, कुंदन सातपुते, दर्शन महाजन, विश्वास कदम, मनोज दांडेकर, किरण डफळे उपस्थित होते. सहजीवन शिक्षण संस्था कार्याध्यक्ष आणि उद्योजक मंगेश बुटाला यांनी सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत बेळगाव येथील इंटिग्रेटेड सोशल वेलफेअर आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशनने राष्ट्रीय पुरस्कार त्यांना जाहीर केलाय. सत्तावीस एप्रिल रोजी गोवा येथील रवींद्र भवनात पुरस्काराचं वितरण होणार आहे. विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, म्हैसूर फेटा, केंद्रीय मंत्र्यांकडून अभिनंदन पत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. या प्रसंगी कर्नाटकचे केंद्रीय कायदा मंत्री वीरप्पा मोईली, फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर सीमा इग्रोळे, केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, खासदार अमरसिंह पाटील, दिल्लीचे विशेष अभियंता जयराज लोंढे, जिल्हा कमांडंट अरविंद पट्टी, कोल्हापूरचे महापौर राजू शिंगारे, उद्योगपती एलिझाबेथ लिओन, जिल्हा पोलीस प्रमुख महेश मेघण्णावर उपस्थित राहणार आहेत. सहजीवन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बुटाला विद्यार्थ्यांना शैक्षणिक दालने खुले करून देत आहेत. त्यांची बौद्धिक क्षमता उंचवण्यासाठी उपक्रम राबवत आहेत. उद्योग क्षेत्रात देखील भरीव कामगिरी करत असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक जण उंच भराऱ्या घेत आहेत आणि याच कार्याची दखल घेऊन त्यांना या पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. दीपवाहिनी परिवारातर्फे बुटाला यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. वळूयात पुढच्या बातमीकडे. सीबीएसई बोर्ड अंतर्गत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये दोन एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोषण पखवाडा या अभियानामार्फत चित्रकला, निबंध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच हात धुण्याची योग्य पद्धत, आरोग्य, आहार, शारीरिक मानसिक स्वास्थ्य या विषयावरती माहिती अभियान जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील शिक्षक शुभम मुद्राळे यांनी विद्यार्थ्यांना पोषण पखवाडा अभियानाबद्दल मार्गदर्शन केलं. यामध्ये समाजात पोषण पखवाडा अभियान करणे का आवश्यक आहे याचं विवेचन त्यांनी केलं. विद्यार्थ्यांमध्ये अजूनही आहाराचे व्यवस्थापन दिसून येत नाही. सर्व ठिकाणी झालेल्या जंक फूडच्या अतिसेवनाने अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. भारतीय आहार पद्धतीचे फायदे आणि वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व, आत्मविश्वास, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य निरोगी ठेवण्यासाठीची उपाययोजना, हृदयविकार तसेच श्वसनाचे आजार होण्याची कारणे आणि त्यावरच्या उपाययोजना त्यांनी सांगितल्या.
जीवनसत्वाचे महत्त्व देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सदर पोषण पखवाडा अभियानासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, पदाधिकारी आणि मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये पोषण पखवाडा अभियान संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडचे त्रैवार्षिक अधिवेशन सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत गणेश मंगळ कार्यालय भरणे खेड या ठिकाणी शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांची लाक्षणीय उपस्थिती लाभणार आहे. त्यांच्यासोबत माजी आमदार संजयराव कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांची देखील यावेळेस उपस्थिती लाभणार आहे. खेडचे गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, खेडचे गटशिक्षणाधिकारी विजय बाई, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, जिल्हा नेते दिलीप महाडिक, जिल्हा सरचिटणीस संतोष पावणे, जिल्हा कार्याध्यक्ष रुपेश जाधव, प्राथमिक शिक्षक पतपेढीचे माजी चेअरमन सुनील सावंत यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. अधिवेशन यशस्वी होण्यासाठी सरचिटणीस धर्मपाल तांबे यांच्यासह सर्व शिक्षक समिती सभासद बंधू भगिनी मेहनत घेत आहेत. तरी या त्रैवार्षिक अधिवेशनाला उपस्थित राहावं असं आवाहन प्रसिद्धी प्रमुख शैलेश पराडकर आणि दिलीप यादव यांनी केलंय. वीस एप्रिल रोजी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील मुंबई गोवा हायवेवरती रिलायन्स पेट्रोल पंपजवळ येणारी वणव्याची आग विझवण्यात आली आणि मोठा अनर्थ टळलाय. खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, वाहन चालक गजानन जाधव यांनी घटनेची माहिती मिळताच त्वरित धाव घेतली आणि ही आग आटोक्यात आणली. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.